नमस्कार पुसदकरांनो, धनसळ तालुका पुसदमध्ये मेघगर्जनेसह वारे, विजाचे कडकडाटासह अवकाळी पाऊस. पुसद तालुका यातील धनसळ येथे अवकाळी पावसाने हजेरी लावली. तापमान 40 अंश तापमान पोहोचल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. आज संध्याकाळी 5:30 वाजताचे सुमारास अवकाळी पाऊस, अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामुळे नागरिकांची बाराबळ उडाली. मुख्य संपादक आसिफ खान, सत्य लाईव्ह न्यूज, धनसळ. बातमीला लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. धन्यवाद.